आज आपल्यासोबत जो एम एस सी बी ऑफिसमध्ये जो काही हल्ला झाला त्या प्रकरणात काय सांगता येईल?
अ, मी माझं दैनंदिन काम करत अ, सकाळी ऑफिसला हजर होतो. एक साडेबाराच्या सुमारास अ, अ, एक इसम आला. त्यांनी अ, विचारलं की माझं लाईटचं काम कधी होणार आहे. लाईटचा पोल पडला होता त्याच्या शेतात, त्याचं काम कधी होणार आहे. तर मी ऑलरेडी आमच्या मेंटेनन्स एजन्सीला सांगितलं होतं की बाबा आज ते दुपारी काम करून घे म्हणून. आणि मला कारण ते सकाळी माझ्या स्टाफनी कल्पना दिली होती, मग मी दुपारी करून अ, घेण्यासाठी माझ्या एजन्सीला, मेंटेनन्स एजन्सीला सांगितलं होतं. ते काम आज होऊन जाणार होतं. त्यात तो आला आणि अ, त्यांनी माझं काही एक ना ऐकता माझ्या समोर माझ्या ऑफिसची तोडफोड आणि मला धक्काबुक्की, शिवीगाळ असा सगळा प्रकार आज केलाय त्यांनी.
प्रथम दर्शनी जो व्हिडिओ बघितला त्यामध्ये सुरुवातीला चर्चा सुरू असताना तुमच्यासोबतची चर्चा दिसते, नेमकं त्या चर्चेतून काही मार्ग निघाला नाही त्यांनी त्यामध्ये ते
हा, हो नाही, त्याला त्याला आम्ही प्रत्येक मी तेच सांगत होतो की बाबा माझ्या एजन्सीला सांगितलंय आता दुपारी मध्येच काम होऊन जाईल, उद्या पण नाही, दुपारपर्यंतच काम होऊन जाईल. पण तो त्याच्या ऐकण्याच्या मनस्थितीतच नव्हता.
यापूर्वी त्यांनी त्या इसमाने फोनद्वारे तुमच्याला धमकी सुद्धा दिलेली आहे.
हो हो एकदा धमक्या दिल्या होत्या रात्री बारा वाजता फोन करून.
एवढं उद्विग्न होण्याचं कारण का असं असतं असं तर नाही की तुम्हाला अनेक वेळा फोन करून विनंती करून त्याचं काम होत नसेल म्हणून एका दिवस उद्विग्न झाला असेल असं म्हणता येईल का?
नाही, त्याचा मागच्या वेळेसचा वेगळा विषय होता आणि ह्या पोलचा तर मला आज सकाळी सांगितलंय आणि आमच्या स्टाफला सकाळीच त्यांनी फोन केलाय, म्हणजे हा आजचाच विषय आहे. आणि ह्याच्या आधी एकदा तिकडे रँडमली मेंटेनन्सची टीम गेली असताना ते काम करण्यात येणार होतं, म्हणजे रस्त्यात त्यांना दिसल्यामुळे आमच्या स्टाफला, पण ते त्यावेळेस पावसामुळे वगैरे झालेलं नाही. आणि आज सांगितलं मला, आज कळालं सकाळी, तर आजच्या आज मी करून देतो म्हणलं होतं दुपारीच. त्याच्यामुळे त्याला एवढा वाईट वाटण्याचं किंवा आमच्यावर हाणामारी करण्याची काही गरज नव्हती.
आता तुम्ही पोलीस स्टेशन इथे तक्रार घेऊन आलात, तुमच्यासोबत संघटना वगैरे अधिकारी लोक आहेत, काय मागणी असणार आहे तुमची त्या आरोपी ज्यांनी हा हमला हमला केला?
हो, काय नाही, आम्ही आम्ही सगळे जनतेची सेवा करणारे कर्मचारी आहेत. आम्ही सगळं डोक्यात घेऊन आम्ही सगळ्यांना सद्भावनेने सगळ्यांचे कामं होईल असं तत्पर काम करतो. माझ्या माघारी पण माझी चौकशी केली तरी तुम्हाला हेच कळेल. आणि तरी पण असं कृत्य आमच्यासोबत होतं याचं एक वाईट वाटतं. तीच आम्ही पोलीस स्टेशन पी आय साहेबांना विनंती केली की बाबा याच्यावर कुठंतरी चोप बसला पाहिजे, कुठंतरी याच्यावर अंकुश आला पाहिजे. कारण माझ्या महिला कर्मचारी तिथंच होत्या, त्यांच्यासोबत पण धक्काबुक्की झाली, आणखीन दुसरं काही पण झालं असतं, पण आम्ही थोडं आमच्या मनाचा ताबा सुटला नाही, म्हणजे आमच्या हातून काही वाईट आणखीन बोलला गेला असता तर तो आणखीन चिघळला असता विषय. माझ्या दोन महिला कर्मचारी होत्या, माझे अप्रेंटिसचे एकदम यंग नवीन मुलं होते, त्यांच्या मनावर काय परिणाम होईल किंवा माझ्या त्या महिला कर्मचाऱ्यावर काय होईल, म्हणून मी शांततेत घेतलं आणि त्याला शांततेतच उत्तर देत होतो. पण ते आता ऐकलं नाही म्हणून आम्ही साहेबांना सांगितले की त्याच्यावर योग्य ती कारवाई व्हावी.
चालू आयलंय गुर.
आज झालेल्या घटनेसंदर्भात काय सांगता येईल?
आज साधारणतः पाच वाजायच्या दरम्यान हडोळती सेक्शन ऑफिस महावितरण या ठिकाणी आमचे सेक्शन ऑफिसर श्री सूर्यवंशी साहेब हे ऑफिसमध्ये बसले असताना अचानक एक इसम कृष्णा जाधव नावाचा हिंपळगावचा अचानक आला आणि त्याने ऑफिसमध्ये डायरेक्ट सूर्यवंशी साहेबावर वार करायला सुरुवात केली. त्या ठिकाणी महिला कर्मचारी पण होते, त्यांना न जो जुमानता या कृष्णा जाधव नावाच्या इसमाने चार पाच लोक सोबत घेऊन आला. सदरील ऑफिस हे गावाच्या बाहेर आहे, त्या ठिकाणी जास्त लोक नसतात, फक्त एक स्टाफ लाईन स्टाफ होता आमचा आणि एक महिला कर कर्मचारी होत्या. या ठिकाणी असं एकटं बघून अभियंत्यावर हल्ला केला. यापूर्वीही दोन हजार साली डिसेंबरला या ग्रस्तानं रेकॉर्डिंगवर इंजिनियरला मारतो अशा धमक्या दिल्या, बांधू बांधू मारतो म्हणून ती रेकॉर्डिंग सध्या उपलब्ध करून आपल्याला दिलेली आहे. महावितरणचे लाईनमन इंजिनियर्सचे रात्री बेरात्री पावसामध्ये लोकांनी पब्लिकनं प्रकाशात राहावं म्हणून आपला जीव धोक्यात टाकून पावसामध्ये पोलमध्ये पोलवरती चढून सप्लाय पूर्ववत करत असतात. सध्याच्या मोबाईल जमान्यामध्ये प्रत्येकाला लाईटची आवश्यकता आहे आणि ही कंटिन्यू राहावं म्हणून महावितरणचे सर्व कर्मचारी दिवस रात्र कामावर असतात आणि अशा प्रकारचा ह्या वीज दूतावर हल्ला करणं हा एकदम भ्याड हल्ला आहे आणि हे चुकीचं आहे. त्यामुळं माझ्या अखत्यारीत जे पाच तालुके आहेत त्या तालुक्यामध्ये चारशे ते पाचशे कर्मचारी काम करतात, पन्नास साठ इंजिनियर काम करतात. अशा प्रकारचे जर जनतेकडून हल्ले होत असेल तर या ठिकाणी सध्या आमच्या ज्या इंजिनियर्स संघटना आहेत, आमच्या ज्या लाईनमॅन संघटना आहेत त्या जाग्या झाल्या तर ह्या लोकांना उद्या थारा भेटणार नाही आणि कायमचं आमचे लोक या विरोधात आंदोलन करू शकतात, लोकांची गैरसोय होत आहे, त्यामुळे कडक कारवाई होऊ या उद्देशाने मी उदगीरहून अहमदपूरला आलेलो आहे. पी ए साहेब पी आय साहेबाशी भेटलेलो आहे, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की यांना उद्याच्याला आम्ही अटक करतो, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई एफ तीनशे त्रेपन्न प्रमाणे केलेली आहे. फक्त यापुढे असे हल्ले होऊ नये म्हणून या विसमावर कठोरात कठोर कारवाई करावी अशी महावितरणतर्फे, महावितरणच्या विविध संघटनातर्फे मागणी आहे. व या ठिकाणी एवढ्या गुन्हा गोविंदाने नांदणारे लोक, आमच्या लोकांसंग सगळ्या लोकांची मैत्री आहे, सगळ्या लोकांच्या अडचणीला आमचे लोक रात्री बेरात्री धावून जातात.
तरी पण असं एखादाच माणूस या समाजातला जो कल्पित असतो ते अशा प्रकारची दादागिरी, गुंडगिरी करतो, गुंडगिरीची भाषा करतो, मारहाणची भाषा करतो आणि नंतर येऊन डायरेक्ट मारहाण करतो. तर हे समाजाला, सोसायटीला, ऑर्गनायझेशनला शोभणारं वक्त नाही. त्यांनी डायरेक्ट डायरेक्ट असं म्हणतो की खासदाराकडे जा, पोलीसकडे जा किंवा आणखी कोणाकडे जायचं जा, मी हे करणारच, अशा प्रकारच्या धमक्या दिलेल्या आहेत.
या हल्ल्यामागचं मूळ कारण काय सांगताय?
मूळ कारण परवा पाऊस झालेला आहे, त्या ठिकाणी पावसामध्ये मातीमध्ये काही शेतातल्या ठिकाणी पोल वाकलेले आहेत, ते पोल सरळ करा अशी त्याची मागणी होती. रेकॉर्डिंग मध्ये म्हणल्यापर्यंत साहेब म्हणले मी गुत्तेदाराला सांगितलंय, तुम्ही जा, लगेच पोल सरळ करून घेतील. पण सध्याच परिस्थितीमध्ये आज त्या ठिकाणी बैलगाडी किंवा साहित्य घेऊन पोल घेऊन जाता येत नाही, त्यामुळं त्याला फक्त दोन एक दिवस थांब म्हणले तर ते ऐकायला तयार नाही, आताच मला पोल सरळ करून द्या अशी त्याची मागणी होती. आणि माझ्या माहितीप्रमाणे तो ड्रिंक करून ऑफिसमध्ये आला होता आणि डायरेक्ट इंजिनियरवर, अभियंत्यावर त्यांनी अटॅक केलेला आहे.